चला, भारतीय शेतीतल्या एका मोठ्या आणि छुप्या आव्हानाबद्दल बोलूया. ते म्हणजे पोषक तत्वांची कमतरता. आकडेवारी धक्कादायक आहे. भारतातल्या तब्बल 45% जमिनीत झिंकची प्रचंड कमतरता आहे. या छुप्या भुकेमुळे पिकांची वाढ खुंटते आणि उत्पादनावर थेट परिणाम होतो. पण काय होईल जर खताचा प्रत्येक दाणाच ही समस्या सोडू शकला तर?
ह्याच प्रश्नाचं उत्तर आहे झिंक पोहोचवण्याची एक नवीन स्मार्ट पद्धत.
हे आहे याराविटा प्रोकोट झिंक. हे वेगळं खत नाही, तर खतावर केलेलं एक खास कोटिंग आहे. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत ही नवीन पद्धत कितीतरी पटीने जास्त कार्यक्षम आणि सोपी आहे. मग हे कोटिंग तंत्रज्ञान नेमकं कसं काम करतं? चला पाहूया.
खतामध्ये द्रव मिसळल्यावर प्रत्येक दाण्यावर झिंकचा एक समान थर तयार होतो.
यामुळे होतं काय की प्रत्येक दाणा थेट मुळांपर्यंत झिंक पोहोचवतो आणि सगळीकडे सारखं पोषण मिळतं. आणि या तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष शेतात काय फायदे होतात ते आता पाहूया. सर्वात मोठा फायदा, एकाच वापरात दोन पोषक तत्व मिळतात आणि यासाठी वेगळी मेहनत नाही. यामुळे झिंक एकसारखं पसरतं, हाताळणी सोपी होते आणि गुंतवणुकीवर चांगला परतावाही मिळतो.
भात, गहू, मका, ऊस, अगदी कांदा बटाट्यासारख्या अनेक पिकांना याचा जबरदस्त फायदा होतो.
पण सर्वोत्तम परिणामांसाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हे लक्षात ठेवा, ही फवारणी नाही किंवा जमिनीत द्यायचं औषधही नाही. कोटिंग योग्य व्हायला हवं. थोडक्यात सांगायचं तर ही भारतीय जमीन आणि पिकांसाठी तयार केलेली एक स्मार्ट कार्यक्षम प्रणाली आहे. तर मग प्रश्न हा आहे की असं अचूक कोटिंग तंत्रज्ञान शेतीचं भविष्य बदलू शकतं का?